आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
आमदार मनोजदादा घोरपडे यांचे कराड उत्तरमध्ये 9 पैकी 6 गटावर वर्चस्व. सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेलेल्या निवडणुकीत त्यांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून आला. सैदापूर, पुसेसावळी, उमरज, पाल, मसूर, नागठाणे आदी गटांमध्ये राजकीय समीकरणे बदलणाऱ्या या निवडणुकीत कराड उत्तरचा गड राखण्यात त्यांनी यश मिळवलं आहे. या निवडणुकीत काही ठिकाणी अंतर्गत बंडखोरी, नाराजी आणि स्थानिक मतभेद दिसून आले. मनोजदादा घोरपडे यांनी ताकद आणि कार्यकर्त्यांचा विश्वास आणि मतदारांशी असलेली पकड कायम ठेवत नेतृत्वाची ताकद पुन्हा सिद्ध केली आहे. या निकालामुळे आगामी स्थानिक राजकारणात त्यांच्या नेतृत्वाची भूमिका अधिक मजबूत होणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.